नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस आणि आत्ता वाजले सकाळचे दहा. तर मित्रांनो पाऊस पडतोय थोडासा, फक्त जरासा बारीक बारीक आता झाला आहे. त्यामुळं मी म्हटलं की जरा पर्यावरती जाऊया, पर्यावरती किती पाणी आलं आहे ते जरा बघूया आपण. तर आपण चाललोय आता पर्यावरती आणि इकडे आपलं घर आहे, हा गुरांचा गोठा, आणि इथनं आपण चाललोय आता पर्यावरती. इकडनं चाललोय पर्यावरती आणि वरनंच आपल्याला दिसतंय की पर्याला पाणी खूप आलेलं आहे. एक प्रकारचा थोडा पूरच आलाय, पण तो बंधारा बांधलाय ना त्यामुळे एवढं वाटत नाही. तर आपण आहे ना आधी ब्रिजवर जाऊया. हम्म. आणि हे बघा मित्रांनो, पाणी तर खूप आलेलं आहे. हे बघा, दरवाजे पोरांनी काढून टाकले.
आता आपण जरा आहे ना पर्याच्या खालच्या बाजूने जाऊन बघूया, म्हणजे आपल्याला अजून जवळून पाणी दिसेल. तर आपण आता इकडे आलोय. हा आमचा पाट आहे, पर्याची खालची बाजू आहे ही. आणि इथूनच बघूया, बघा हा खालचा पर्या म्हणतो आम्ही याला. आणि इथनंच बघा पाणी. तर आपण आता इकडून जाऊया. आणि हे बघा, तर आता आपण आपल्या तळीच्या इथे आलेलो आहे आणि ही तळी आहे आपली. पाऊस थोडासा थांबलाय. हे बघा, ही तळी आहे आपली, स्वच्छ पाणी आहे एकदम. तळी पण भरली, एवढं पाणी येत नाही कधी, पण आज आलेलं आहे तळी. आणि हे बघा पाणी इथपर्यंत आलंय, एवढं पाणी येत नाही, पाणी वाढलेलं आहे. हे बघा, मी इथे वरती उभा आहे आणि इकडे आपली कोंड आहे, इथे कोंड आहे आपली. आणि पाणी वाढलेलंच आहे ॲक्च्युली, पूर आलेलाच आहे पाण्याला. इकडे पूर्ण घनदाट जंगल झालंय. पहिला आम्ही इकडे जायचो वरती, पण आता पूर्ण अडचण झाली आणि हे पाणी आता वाढलेलं आहे खूप. हे बघा, तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी. पाऊस थोडासा थांबलाय पण परत येईल. तर पऱ्याला पूर तर आलेलाच आहे, पण ह्याच्यापेक्षाही खूप मोठा येतो. आता बंधारा बांधल्यामुळे आपल्याला थोडं जाणवत नाही, पण पूर येतो. चला घरी चला, कोण नाही पर्यामध्ये, पाणी भरपूर आलेलं आहे, चला घरी. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे पावणे चार आणि आपण परत एकदा पर्यावर चाललेलो आहोत, कारण haour येतो की नाही ते बघण्यासाठी. पाऊस, haour म्हणजे पूर. तर आता आहे ना मला वरनंच दिसतंय पाणी एकदम तांबडं तांबडं झालेलं आहे, चहासारखं, दुधाच्या चहासारखं. तर आपण जरा पर्यावरती चाललोय परत एकदा पूर बघायला. आणि हे बघा इकडं पर्याय आहे आणि ॲक्च्युली सकाळपेक्षा पाणी वाढलेलं आहे. सकाळी कमी वाटत होतं पण आत्ता आहे ना पाणी वाढलेलं आहे. हे बघा जबरदस्त असा पाणी आलेलं आहे, जबरदस्त. आणि आपल्या पायऱ्या आहेत अशा, पाय सटाकला की गेला. तर आपण आता आलोय साकवावरती आणि पाणी वाढलंय, सकाळपेक्षा जास्त आहे पाणी. हे बघा सकाळपेक्षा जास्त आहे पाणी, सकाळी कमी होतं, आत्ता जास्त आहे. हो हो. मित्रांनो पर्याला पूर आलेला आहे, म्हणजे पाणी वाढलेलं आहे. हे बघा. आणि समोर ही उंच नारळ दिसते, ही आपली नारळ आहे.
तर हा भरपूर असा पूर आलेला आहे आणि भरपूर असं पाणी आलेलं आहे. हे बघा, हे असं इथून हे या साईडला असं खाली ह्या पर्यातनं असं वाहत जातं तिकडं. तर मित्रांनो जबरदस्त पर्याला पूर आलेला आहे. आपण आता जाऊया घरी. पाऊस पण पडतोय. मगाशी पण आपण बघितलं सकाळी, पण तेव्हा पाणी एवढं गढूळ नव्हतं, आता पाणी गढूळ आहे. थोडंसं या साईडनं खालून बघूया आपल्याला काय वेगळं काय दिसतं काय. हे बघा, आपण इकडं आलेलो आहोत पर्याच्या खालच्या बाजूनं, आणि इकडं हे बघा पाण्याचा वेग बघा, वरती आलेलं आहे पाणी. सकाळी एवढं नव्हतं, आता हे बघा खतरनाक झालेलं आहे, खतरनाक. याच्यापेक्षाही पाणी वाढतं. पाण्याचा आवाज बघा. तर मित्रांनो पर्याला पूर आलेला आहे आणि आपण आता घरी जाऊया, कारण अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे. पाऊस जर जास्त पडला तर पाणी वाढेल. तर आपण आता घरी जाऊया.